नमस्कार, आज या व्हिडिओमधून विपरीत करणी हे आसन शिकणार आहोत आणि त्याविषयीची माहिती समजून घेणार आहोत. या आसनाला विपरीत करणी असे म्हणतात कारण की एरवी आपण पायावर उभे असतो, म्हणजे पाय खाली जमिनीवर आणि डोके वर असते. याच्या विपरीत म्हणजेच विरुद्ध म्हणजे डोके खाली व पाय वर अशी अवस्था या आसनामध्ये शरीरास प्राप्त होते, म्हणून या आसनाला विपरीत करणी आसन असे म्हणतात. हे आसन करण्याची कृती याप्रमाणे. हे आसन करताना प्रथम आसन पूर्व स्थिती घ्या, म्हणजे शयनस्थितीत या, पाठीवर सरळ झोपा. आता आधी श्वास सोडा व श्वास घेत दोन्ही पाय जुळवून ठेवून द्विपाद उत्तानपाद आसनात या. आता सावकाश श्वास सोडत कमर उचलून पाय डोक्याच्या दिशेने घ्या आणि कमर पण वर उचला. यामुळे पोटाची घडी होणार असून आपले पाय जमिनीशी समांतर राहतील. आता दोन्ही हात कोपरात वाकवून हाताच्या तळव्यांनी कमरे कमरेला हाडाच्या जवळ आधार द्या. अंगठा पुढच्या बाजूला व बोटे कमरेच्या मागच्या बाजूला राहू द्या. कोपर दंड शरीराला लागून ठेवा, कारण कोपर शरीरापासून दूर नेल्यास पकड मजबूत राहत नाही व हाताला कळ लागते. आता हातावर कमरेचा भार घेत श्वास घेत पाय सावकाश वर उचला आणि पायाचे चवडे वरच्या दिशेने ताणून घ्या. आसनाच्या आदर्शावस्थेत शरीराचा भार खांदे, मान व कोपरावर असतो. पाठ जमिनीशी पंचेचाळीस अंशाचा कोन करून असेल. आसन स्थिती पूर्ण झाल्यावर या अवस्थेत शक्यतो डोळे बंद करून संथ श्वसन चालू ठेवा. सुरुवातीला पंधरा ते वीस सेकंद आसनस्थितीत राहण्याचा प्रयत्न करा. नंतर सरावाने हळूहळू तीन मिनिटांपर्यंत आपण हे आसन टिकवून ठेवू शकतो. आसनस्थिती सोडताना कशी सोडावी, तर प्रथम श्वास सोडत पाय सरळ ठेवून डोक्याच्या दिशेने आणा. तोल सांभाळत दोन्ही हात जमिनीवर ठेवून एक एक मणका ढिला सोडत पाठ व कमर श्वास घेत खाली टेकवा आणि द्विपाद उत्तानपाद आसनात या. आता श्वास सोडत सावकाश दोन्ही पाय खाली ठेवा आणि शवासनात या. फायदे. विपरीत करणी या आसनाचे फायदे याप्रमाणे आहेत. हे आसन केल्याने नाभीपासून शरीरातील खालच्या भागातील अशुद्ध रक्त हृदयाकडे जाऊन त्याचा निचरा होतो. पाठीचा कणा व पाठ, कमरेचे स्नायू बळकट होतात. पोटाचे स्नायू व पचन इंद्रिये यांची कार्यक्षमता वाढून भूक चांगली लागते.
मेंदू व पंचज्ञान इंद्रिये यांच्याकडे रक्तपुरवठा वाढल्याने मरगळ, थकवा दूर होतो. तसेच रक्तदाब नियंत्रण यंत्रणा कार्यक्षम होते. अपचन, मलावरोध, ॲसिडिटी कमी होते. तसेच पायातील नीलांचे फुगणे म्हणजेच व्हेरिकोज when कमी होण्यासाठी सुद्धा हे आसन उपयुक्त आहे. असे अनेक फायदे विपरीत करणी हे आसन केल्याने आपल्याला मिळतात. विपरीत करणी हे आसन करताना घ्यावयाची दक्षता. हे आसन करताना चक्कर आल्यास करू नये. तसेच उच्च रक्तदाब, स्लिप डिस्क, डोळ्यांचे विकार असणाऱ्यांनी हे आसन करू नये. महिलांसाठी मासिक पाळी, गरोदरपणात हे आसन करू नये. हृदयविकार, मानेचा स्पॉन्डिलायसिस, अतिलठ्ठपणा असणाऱ्यांनी सुद्धा हे आसन करू नये. आसन स्थिती घेताना व सोडताना झटके देऊ नयेत. कोपर जमीन शरीराजवळ ठेवून पाय, कमर धडकन आपटू नये. आपल्याला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.